काही आज काय बोलणं झालं याची मला कल्पना नाही त्यांच्यामध्ये पण आजची जी भेट होती ती राजकीय समीक्षा भेट होती आपल्याला माहिती आहे सन्मान्य राजसाहेबांचे आणि फडणवीस साहेबांचे खूप जुने आणि वैयक्तिक संबंध आहेत आणि त्यामुळेच ही एक समीक्षा भेट परंतु ही चर्चा मला काही वेगळे मुद्दे होते कारण विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगाने राज ठाकरे काही वेगळी भाजपच्या विरोधामध्ये होती तर त्या अनुषंगानं काही चर्चा नाही मुळात मी तुम्हाला तेच सांगितलं की राजकीय म्हणणं किंवा राजकीय भूमिका ह्या वेगळ्या असू शकतात पण वैयक्तिक संबंध हे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकारणाची राजकारणी लोकांची एकमेकांशी असतात आजची जी भेट होती ही एक सदिच्छा भेट होती त्याच्यामध्ये राजकीय काय पंधरा दिवसही झालेला नाही आहे मनसेचा जो मेळावा झाला आहे त्या मेळाव्यामध्ये भाजप राज ठाकरे यांनी थेट भाजपवर टीका केलेली होती देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा नाव टीकेदरम्यान राज ठाकरे यांनी घेतलेलं होतं मग आज तो विषय निघाला नाही त्या विषयावर काहीच चर्चा झाली नाही मी मुळात सांगितलं की राजकीय भूमिका ह्या वेगळ्या वेगळ्या असू शकतात पण वैयक्तिक संबंध हे वेगळे असतात आणि आजची भेट होती ही कौटुंबिक भेट होती सदिच्छा भेट होती आणि ब्रेकफास्ट करायला अमित ठाकरेंना सक्रिय राजकारणात ठेवण्यासाठी राज्यपाल कोटातून आमदार बनवला जाईल अशी देखील एक चर्चा आहे कल्पना विधानसभेची निवडणूक पार पडली होती त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी मनसे संदर्भात एक प्रतिक्रिया दिली होती की आगामी ज्या काही निवडणुका होतील त्यात आम्ही मनसेला सोबत घेण्यासंदर्भातला विचार करू आज काय चर्चा झाली त्या दोघांमध्ये याची मला कल्पना नाही पण माझी माहिती आहे त्यानुसार ही आजची भेट ही राजकीय नव्हती कौटुंबिक होती मध्ये चांगलं कॅफे ओपन झालाय तिकडे सगळे कॅफे कॉफी प्यायला जातात संजय राऊत दुसरीकडे कुठे जातात ते मला वाटतं पवार साहेबांच्या बंगलाच्या जा बाहेर झाडू मारायला जातात का पवारसाहेबांकडे कशाला जातात झाडू मारायला जातात तुम्ही मनसेचे नेते आहात मनसेनी लोकसभा आणि विधानसभेला भाजपला पाठिंबा दिला होता लोकसभेला लोकसभेला दिला होता विधानसभेला काही जागांवरती एकमेकांना पाठिंबा दिला होता मनसेच्या नेत्यांचं कार्यकर्त्यांचं म्हणणं की खेळ आता माहिती मध्ये किंवा भाजप सोबत थेट असे मला वाटतं चर्चाबद्दल बोलणी नव्हती आजची ही कौटुंबिक होती ज्यावेळेला राजकीय चर्चा होईल निश्चितपणे या भेटीतून चर्चेची कुठेतरी सुरुवात होईल अशी शक्यता मी तुम्हाला पुन्हा आता मला वाटतं तुम्ही कुठलाही प्रश्न विचारला माझ्याकडे उत्तर तेच आहे की आजची भेट कौटुंबिक होती राजकीय चर्चा झाली